Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
डॉक्टर विक्रम मानुरे नांदेड जिल्ह्यातील रुग्णांसाठी देवदूत म्हणून प्रसिद्ध. तीन वर्षात Nanded critical care hospital Parbhani, Hingoli, Nanded जिल्ह्यात नंबर वन. मोफत शस्त्रक्रियेसाठी शासकीय योजनांचा तीन ते चार हजार रुग्णांना झाला फायदा. डॉक्टर विक्रम मानुरे हे लातूर जिल्ह्यातील रहिवासी असून त्यांनी एम सी एच न्यूरो ही पदवी घेऊन हैदराबाद येथे Nizam's Institute of Medical Science Hyderabad येथे तीन वर्ष रुग्णांची सेवा करून मूळ गावी न जाता नांदेड जिल्ह्यातील रुग्णांना सेवा देण्यासाठी नांदेड हेच शहर निवडले. मनमिळाऊ स्वभाव आणि गरिबीची जाण असणारे डॉक्टर विक्रम मानुरे हे आलेल्या रुग्णांना दैवत समजून प्रामाणिकपणे कशाचीही पर्वा न करता निस्वार्थपणे रुग्णांना सेवा देण्याचे काम करतात. गरीब असो की श्रीमंत असो, सर्व समभाव समजून सर्वांना समान वागणूक देत असल्यामुळे तीनच वर्षात त्यांनी आपलं नाव लौकिक केलं आहे. गरीब रुग्णांना कमीत कमी खर्चात व शासनाचा कोण्या प्रकारे योजनेतून फायदा होतो याकडे जास्त लक्ष देऊन अनेक रुग्णांना त्यांनी बरं करून घरी पाठवलं. G T V Maharashtra न्यूजशी बोलताना त्यांनी सांगितले की माझ्याकडे आलेला रुग्ण पूर्णपणे बरा होऊन घरी गेला की मला फार मोठे समाधान वाटते. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
नमस्कार sir, G T V news Maharashtra स्वागत, आपले स्वा स्वागत.
नमस्ते.
सर, आपला परिचय द्या जनतेला.
नमस्ते, मी डॉक्टर विक्रम मानुरे. मी न्यूरोसर्जन आहे. मी स्पेशली मेंदू आणि मणक्याचे ऑपरेशन करण्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टर आहे. तर माझं न्यूरोसर्जरीचं शिक्षण हे Nizam Institute of Medical Sciences Hyderabad इथून झालं आहे. तिथे मला जवळजवळ चार वर्षाचा अनुभव आहे. त्याच्यानंतर मी एक वर्ष हैदराबाद येथीलच एम एन आर मेडिकल कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर या पदावरती काम केलेलं आहे. त्याच्यानंतर मी मागच्या एक साडेतीन वर्षापासून नांदेडमध्ये या ग्रामीण भागातील बऱ्याच रुग्णांना ऑपरेशनच्या माध्यमातून त्यांची सेवा करण्याचा जो माझा हे चाललेला आहे.
सर, माझा एक प्रश्न, सर, आपण हैदराबादला सेवा दिली ना, तर हैदराबादच्या ऐवजी नांदेडच का निवडलं सर आपण?
येस. कारण मी बघत होतो बऱ्याच वेळा आम्ही ज्यावेळेस करायचो ऑपरेशन्स, बरेच रुग्ण चांगले होऊन जायचे, पण शेवटी सर्व तेलुगू पेशंट्स बघत असताना असं वाटायचं की आपल्या भागातल्या लो लोकांचं आपण का नाही करत, आपल्याला भागातील लोकांसाठी आपण कधी करणार आहोत, हे नेहमी उणीव जाणवत राहायची.
हां. हं.
त्यामुळे मग बऱ्याच संधी चालून आलेल्या असतानाही मी आपल्या स्वतःच्या भागाच्या जवळ जायचं ठरवलं आणि मग नांदेड येथील क्षेत्र मी निवडलं.
सर, आपल्या हॉस्पिटलमध्ये गरीब रुग्णासाठी शासकीय योजना सर कोणकोणत्या आहेत सर?
आपल्या हॉस्पिटलमध्ये मेंदूच्या शस्त्रक्रियासाठी व मेंदूच्या विविध विकारांच्यासाठी म मुख्यमंत्री सहायता निधी ज्याच्यामध्ये एक लाखापर्यंतची मदत रुग्णाला होऊ शकते. त्याच्यानंतर आपण सिद्धिविनायक मुंबई ट्रस्टच्या वतीने पंचवीस हजार रुपयेपर्यंतची मदत करू शकतो मणक्याच्या शस्त्रक्रिया किंवा मेंदूच्या आजाराच्या शस्त्रक्रियावरती. आणि त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेच्या माध्यमातून आपण हाडांचे ऑपरेशन मोफत करून देतो. त्याच्यानंतर मूत्ररोगाशी संबंधित शस्त्रक्रिया आपण मोफत करून देतो आणि बऱ्याच काही छातीचे आजार, श्वसन रोगाचे आजार यावरती सुद्धा मोफत उपाय आपण करून देतो.
ठीक. बरं सर, समजा एखाद्या गरीब रुग्ण समजा कोणता रुग्ण असेल तर त्याला शासकीय योजनेमध्ये समजा ते त्याचा फायदा भेट मिळत नसेल तर त्यापर्यंत आपण त्यासाठी काय करणार?
हां, आपण बऱ्याच वेळा नियमाच्या बाहेर जाऊन आत्ताच एक प्रकाश राठोड नावाचे पेशंट होते, दोन्ही डोळ्यांनी पूर्णपणे दृष्टी गेलेली असताना एकदम कमीत कमी याच्यामध्ये आपण त्यांना शस्त्रक्रिया करून दिली आणि आमच्या प्रयत्नांना यश आलं आणि देवाच्या आशीर्वादाने रुग्णाला दिसू लागलं.
हं.
पण इव्हन म्हणजे आमचीसुद्धा अपेक्षा नव्हती. तर एक चांगला भाव ठेवून ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस त्याला यश अतिशय अपेक्षा नसताना सुद्धा येऊन जातं.
हं. हो सर.
तर हा खूप एक चांगला संदेश सर्वांसाठी आहे असं मला वाटतं.
सर, आपण आता नवीन डिपार्टमेंटसाठी काय करणार समजा?
पुढे तर यानंतर आमचा आता आम्ही बऱ्यापैकी मल्टीस्पेशालिटी सर्व डिपार्टमेंट आपल्याकडे चालू आहे.
हां.
मेडिसिन आहे, पुन्हा श्वसन रोगाशी संबंधित आहे, पुन्हा मी न्यूरोसर्जरी मी स्वतः पाहतो, पुन्हा क्रिटिकल पेशंट्सची मॅनेजमेंट करतो, जसे की स्नेक बाईट आहे वगैरे असे, त्याच्यानंतर पॉयझनिंगचे काही पेशंट असतात, विष वगैरे प्राशन केलेले, त्याची पण मॅनेजमेंट करतो.
हं. हं. हं.
ह्याच्या पुढे आम्हाला आता एक कॅथलॅबच्या माध्यमातून हृदयरोगाचे जे पेशंट आहेत त्याच्यासाठी अँजिओप्लास्टिकची सुविधा, अँजिओग्राफीची सुविधा करायचा आपला मानस आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून की योजनेच्या माध्यमातून आपण अजून जास्तीत जास्त रुग्णांना त्याचा लाभ घेता यावा.
हं. ठीक. ठीक. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.